Hi, welcome welcome to लाईव्हला भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? चला मग आपण चाललंय आता चहा पाणी. मी हात धुत्या. एक मिनिट, एक मिनिट. थोबाडाची आगा व्हायला लागली मायावाल्या लय. आई शपथ, लय आगा व्हायली भावांनो बहिणींनो थोबाडाची. उन्हामध्ये व्हिडिओ काढलेत ना मी त्याच्यामुळं. हाय हाय सगळ्यांना, हाय हाय. असंच. बापरे बाप.
हाय पत्रे काय पत्रे टाकले कधी? पत्रे कधी टाकले म्हणजे पहिलेच आहेत की हे पत्रे घरात आहे की नाही मी हे काय हाय सगळ्यांना हाय, welcome to live. चला आले आहे आता. लाईक करा सगळ्यांनी, खपाखप टपाटप लाईक करा, लाईक एक एक लाईक करावे भावांनो बहिणींनो, एक एक लाईक करा प्लीज प्लीज प्लीज, एक एक लाईक करा. पाणी पिते हा. पुत्र भीमाचा आहे सुधर, भीमा तूच आमची शान आहे. ला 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 ला. तू है ज्ञानाचा पहाड. ऐ ग, छान दिसताय तुम्ही. Thank you so much, thank you thank you so much. हा ना बहिण, काय चाललंय?
मी आता या ड्रेसवर व्हिडिओ काढले बरं का, तुम्हाला नक्कीच बघायला भेटते ना, तर बघायला विसरू नका. मी थोड्या वेळाने टाकीत आहे, थोड्या वेळाने टाकते. हा, लाईक करा सगळ्यांनी. जे आहे का मोबाईलची स्क्रीन आहे का त्याच्यावर असं एक बार टच करा, तिथे तुम्हाला कीबोर्ड येईल, त्याच्यावर लाईक करा, असं असं करा. जे असं अंगठा आहे का त्याच्यावर टच करा, खपाखप टपाटप लाईक करा. हा, आजचा व्हिडिओ छान आहे, thank you so much. कशाचा आवाज आहे? SANGITA PRODUCTION वाढला का? लवकर टाका ताई व्हिडिओ. हो हो टाकते टाकते. SANGITA PRODUCTION वाढला कोणी कोणी पाहिलाय बेताचा व्हिडिओ? होय, आता काय सांगू आता, आता मला पण भांडणाचेच व्हिडिओ करायला लागते, कारण की लोकाला काय चांगले व्हिडिओ धमा जमाना मायावाले, लोकाला इथं भांडणं पाहिजेत, भांडणं. खूप उशीर केला हो, मी आता व्हिडिओ बघत व्हिडिओ करत होते ना, त्याच्यामुळे उशीर झाला बघा ताई. मी बघितलं ताई, thank you so much. करत ताई करा गोड्या खऱ्या दुनियाची खोट्याची दुनिया आहे. हो ते तर आहेच, खोट्याची दुनिया आहे सगळी, तर काय सांगणार, काय करा सांगा. हाय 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 हाय. अं, हाय ताई हाय. हम्म. माझी बिला फोड आलाय, इतका दुखायला ना काहीच खाता नाही. मी बघितलं आहे, thank you so much ताई. ताई रेसिपी करताना संगीता बहिणी समोर बसल्या होत्या. हो हो हो, समोर बसल्या होत्या बहिणी, पण कोथिंबीर निश्चित होती. बोलते चला, आज हे होतं ना आमच्या इकडं कार्यक्रम होता ना, आज पौर्णिमा आहे, तर चला म्हणली होती. म्हणलं नको बाई, मला नाही यायचं, मला येतो कटाळा एवढं लांब डोंगराकडे. तिकडं आपण व्हिडिओ नाही काढीत का महादेवाच्या डोंगराकडं, आणि हे चलत जातात. अरे फेर, अरे फेर, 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 फेर. मांजर आली मांजर. भाजी बघितली तर पण नाही तर बोलतात चांगली आहे. हो, मटन चिकन रेसिपी मस्त, thank you so much. भांडण काय उपयोग होते ताई, नाव खराब होतं, सर्वजण नाव ठुपतात. पण सुप्रिया ताई डॉलर तर कमीच ना लोक, लाखोनी पैसे कमावतात ना लाखोनी.
तुम्ही सांगा ना आपलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण एवढं चांगलं दाखवून पण जर लोकाला पटत नसन, जरी म्हणजे काय ना काय लागतंय लोकाला, मसालेदार काय ना काहीतरी लागतंय, तेव्हा लोक व्हिडिओ बघतात. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या संग कॉमेडी करायला कोणी हे नाही आहे बरं का. मला कोणी सपोर्ट करायला आता गा कोणी करतच नाही कॉमेडी माझ्यासोबत, तर काय सांगू होय. छान दिसत आहात, thank you so much ताई. खरं बोलून मागे आहे. हो खरं बोलून मी मागे आहे, खरंच खरंच. लोक खोटं बोलून घर बांधतेत, गाड्या घेते, सोनं घेतेत आणि मी खरं बोलून मागं असते. पण असू द्या होय. हो डॉलर कमावतात. आम्हाला तुमचे सगळे व्हिडिओ पटतात. Thank you Anjali ताई, thank you so much. नमस्कार. छान दिसतात. Thank you thank you thank you. कुठे राहता तुम्ही? मी का दलिंदर माशी मच्छर जाई. थोडा लेट केला मी आज. हाय संगीता ताई, हाय. यायला थोडं लेट झालं कारण की ना व्हिडिओ करत होते, मग त्याच्यामुळे लेट झालं. शान काय काय जालन्याची शान आहे आमची ताई. Thank you so much Anjali ताई. खोटं बोलून किती पैसे कमवून गाड्या, प्रत्येक जण घर बांधतात. हो ते आहेच ताई. कोणी गाड्या घेतय, कोणी बंगले बांधतय, कोणी घरं बांधतय, कोणी सोने करतय. होय लोक इथं पटत नाही ना, मग ते तरी काय करते. मी तर ते मी तर काय माहिती माहिती आहे का, इथं लोकांना खरं पटत नाही, खोटं आवडत आहे, मग ते पण काय करणार. ज्याच्या त्याच्या पोटाचा प्रश्न आहे ना. होय भावना बहिण, खरं का खोटं आहे? ज्याच्या त्याच्या पोटाचा प्रश्न आहे. ताई सकाळी सोयाबीनची भाजी छान होती. Thank you so much ताई. ताई माझे वडील बया कस काय हो छाया ताई, काय झालं नेमका? दुखत होतं का वा बया? मग आज तुम्ही तिकडेच आहेत का? मामी येऊ का युट्यूबवर? हा तुम्हाला तर फोटो नाही जमत सोशल मीडियावर, तुम्ही युट्यूबवर काय येणार? बघा अंजल ताई, बघा बघा सोशल मीडियावर यायला पण खूप हिंमत लागते. तुम्ही एक फोटो नाही टा टाकू द्याला. फोटो टाकला होता तर तुम्ही काय म्हणलात, काढून टाकत आहे फोटो. म्हणजे बघा आमच्यामध्ये किती हिंमत आहे, आम्ही सोशल मीडियावर आहोत. सोशल मीडियावर यायला लई हिंमत लागते, खरं सांगायला. यूट्यूब लोकांचा काही दोष नाही, पब्लिक व्हिडिओ आहे. हो बघणारी, बरोबर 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 बरोबर. आज आले ताई. अरे तुम्ही नाशिक बाया वर आणि सगळ्यांना शिव्या द्यायच्या. हो मग उद्या आमच्या गावाची जत्रा आहे, तुम्ही पण या. कुठे जत्रा आहे दादा, सांगा मला. आ ताई काळजी घ्या बरं का, प्लीज काळजी घ्या. बघा हे बघा कसं आहे माहिती आहे का, जीवन आहे तिथं मरण आहेच. होय सांगा तुम्ही, कोणी अमर राहिलेलं आहे सांगा बरं तुम्ही. टेन्शन घेऊ नका, खा प्या, जीवाची काळजी घ्या, लेकराची काळजी घ्या. किती क रडलं आणि किती क काय केलं तर येणार आहे होय ते माणूस. आजारी होते बाया, जाऊ दे, आजारातून मुक्त मुक्त झाले ती एकतर्फी आहे ना. काय सांगणार मग आता होय. खूप म्हणजे खूप एक दुःखदायक हे राहतात बाबा या घटना, आणि असं माणसाला खूप त्रास होतो याने. लोहारा तालुका माकणी, ते कुठं आलं बाया. हाय स्वर्ग सुंदरी, कशी आहेस? भानुबाई सारखी दिसतेस आज. जय मल्हार मधली so cute, thank you so much. Janvi कशी आहे तू, बरी आहे का? खूप छान दिसताय, धन्यवाद दीक्षाताई. बाई काय डीजे बरं आहेस का? डॉलीवाल्या बोलव माझ्या डीजेला डीजेला. आजारी जीवाला एवढा त्रास होतो ना, त्यापेक्षा मुक्त हो झालेले बरं. बरोबर बरोबर, हे बरोबर आहे तुझ्यावाला, खरंच आहे ना. आजारी माणसाला जेवढा त्रास होतो, लय त्रास आहे, लय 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 खरंच लय त्रास आहे हो. त्याच्यामधून मुक्त झालेलं बरं. लय भयंकर त्रास. आपण माणसं आपण मस्त त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण खरंच त्यांच्या जीवाला खूप त्रास होतो. बरं आहे तुमचं, काय चाललं आहे? माझं असं चाललंय बाबा. हम्म, लाईक करा पहिले. ताई एक आंबेडकरांचं सॉन्ग म्हणा. हम्म. अंजली ताई तुम्ही यूट्यूबवर काय काय कायद्याची माहिती देत जा. हो अंजली ताई, मी तेच म्हणले, तुमचं तेवढंच तरी ज्ञान थोडंफार. अं, किती लोक तर वकील लोक किती आहेत सोशल मीडियावर जे आहे ना ज्ञान देतात लोकाला. तर मला असं वाटतं अंजली ताईनं पण एक मस्तपैकी I D खोला त्यांची आणि लोकाला माहिती द्यावा. हा कलम लागल्याने हा होतंय, हा याने असं होतंय. कायद्या कानूनची भरपूर ताईकडं हे आहे. तर मला खरंच आवडून बाबा ताईनं जर यू याच्यावर इंस्टाग्रामवर जर अकाउंट खोललं आणि माहिती दिली तर खरंच सांगा लागले अंजली ताई, तुम्ही खरंच करा हे काम. कारण की अजून पण अजून पण काही गावामध्ये लोकाला काही म्हणजे काही कायद्याचं ध्यान नाही आहे, म्हणजे नाहीच माहिती काही.
आता तुमचं ते ठीक आहे ताई, बरोबर आहे, मनाला नाही समजू शकत आपण. पण आता जाऊ द्या, कसं आहे माहिती आहे का, जे व्हायचं ते होतच असते ना. ताई तुम्ही मला रिप्लाय देत नाही, देते ना. बोल ना ताई, बोलते. सत्तावीस लोक तर सटक्या मारला सांगा मला नुसत्या. नाही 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 अंजली ताई, तुम्हाला खरं सांगते, तुम्ही हसण्यावर नेऊ नका. हे तुमच्याकडे खूप ज्ञान आहे, तुम्ही ते ज्ञान द्या, लोकांपर्यंत पोहोचा तुमचं ज्ञान. कारण की तुम्हाला कायद्याची एवढी माहिती एवढी माहिती, जर तुम्ही आधी इंस्टाग्राम चॅनल खोललं, अकाउंट खोललं, तर तुम्ही भरपूर माहिती देऊ शकतात. मग हो मग बाप रे बाप, एक आधार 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 वाईट वाटलं. हो खरंच खूप वाईट वाटलं खरंच. अच्छा तुम्हाला पाहिजे का माहिती? हम्म, खूप वाईट आहे बाबा दुःख. जे माणूस दुःखातून निघलेला असतंय त्यालाच माहीत असतं दुःखासुखाची जाणीव. होय ताई, मी आधी ऑफिस करणार आहे, मग व्हिडिओ टाकणार आहे भविष्यात. बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच ऑफिस करा आधी. करा करा करा, तुमच्या मनाने जसं वाटलं तसं करा. होय भावांनो बहिणो.